आमच्या लोकसभेच्या मंडळींनी निर्णय घेतलाय सार्वत्रिक निवडणूक ही जनता जनार्दन कमिटीच्या मार्फत होत आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडून आम्ही फॉर्म भरलाय निर्णय आमच्या कमिटीनं घेतलाय आमच्या भक्त परिवारानं यावेळेस विडा उचललाय की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं अशी माहिती माध्यमांशी बोलताना शांतिगिरी महाराज यांनी दिली आहे जगद्गुरु जनान स्वामी चरणी आणि भारताचे बाबाच भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहे आणि त्या, त्या, त्यामुळे त्यामुळे आमच्या आमची जी कमिटी लोकसभाची कमिटी त्या कमिटीने तो निर्णय घेतलाय ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीच्या मार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे साहेब मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून श्री एकनाथी शिंदे गट साहेब महाराज तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का किंवा आता त्यानंतर काय चर्चा झाली त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांची सुद्धा त्यांनी काही त्यांची मोदी मांडले ते सुद्धा आम्ही संधी ऐकली रात्री वेळ असल्यामुळे ते काय म्हणले होते आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणजे असं त्यांनी असं चर्चा आहे की महायुतीचे उमेदवार आपणच असाल नाशिक लोकसभा मत आता बघा भगवंताची इच्छा आम्ही समजतो प्रभू रामचंद्राची इच्छा ही प्रभू रामचंद्राची धनुष्यवर आता धनुष्य त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर इच्छा आहे भगवंताची इच्छा आहे पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का नाही आम्ही काही आम्ही कोणत्याही वक्तव्य केले नाहीत आमच्या भक्तपर्वांनी ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं काही चर्चा केली आहे का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही चर्चा झाली का आपली आमच्या कालपासून काही त्या संदर्भात आमच्या भक्तीपर्वानी परस्पर चाचा के आम्हाला त्या संदर्भात सांगू शकत नाही ए okay. बी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये ए बी फॉर्म कधीपर्यंत मिळेल ते संपूर्ण आमच्या वकील आणि त्या भक्त बनेचाचा मुद्दा आहे आम्ही त्या संदर्भात भक्ती करू शकत नाही साहेबांनी आपल्याला आहे की ते म्हटले आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे त्यांनी असा मुद्दा आहे आमचा जाहीरनामा जयनामा आम्ही प्रकाशित करणार आहे चाला आपल्या सर्वांसाठी माहितीच होती ओके धन्यवाद धन्यवाद